मी लावला आहे भात आणि डाळ, जेवण आहे आपल्याला दिलेलं. तर ही डाळ माझी शिजते शेगडीवरती. भात पण माझा झाला इकडं. आणि काय केलं माहितीये का, मटकी खूप दिवस झालं होतं मटकीकडे लक्षच नव्हतं माझं, तर मी मटकी काढलेली आहे आणि मटकी रात्री भिजायला घातली होती मी. आता ह्याला मोड आणूया चांगले उद्या आपण, आणि उद्या सगळ्यांना उसळ करून देऊया. थोडीशी मऊ करायची उकडून घेऊन आणि मग द्यायची त्यांना. तर आज एवढी मटकी आहे, बांधून ठेवते म्हणजे छान मोड येतील हिला. छान भिजली आहे मटकी. आणि हे भात आणि इकडं हे, आणि बाहेर काय चाललंय बघूया. बाहेर सगळ्याला उन्हात येऊन बसायचं होतं, ऊन बघून नुसतं हे झालं होतं त्यांना. काय कुमार मॅडम कुठे आहेत? बिचाऱ्या वर आहेत का? थंड वाजते का आता?
नाही, नाही.
आ नाही वाजत? ऊन आहे ना? लहान मुलं इकडे खेळतायत. आ काय खेळालेत बघा तुम्ही.
चेंडू खेळते.
लहानपण आठवतं आपलं. चेंडू खेळालेत होय. कानाचं सोडून टाकलं. थंडी वाजते का?
नाही आता वाजत नाही.
ओढली का बिडी?
उडली.
ओढली. बरं वाटतंय का आता? दोन दोन स्वेटर घातलेत. खाली पड चाल. कुठपर्यंत आलेत पाय?
माग सर, माग सर, बसा बसा दादा, माग सर.
राकेश काय मग येते का वैशालीची आठवण?
नाही.
नाही येत?
नाही.
का बरं नाही येत?
नाही येत आठवण ताई.
ताईला त्रास देत होती ना?
हा.
जायचं का वैशालीकड?
नको.
नको?
नको.
का नाही जायचं?
नको ताई.
नको.
नको.
लय त्रास दिला ना वैशालीने ताईला?
हा.
काय करायची वैशाली?
आंघोळ नव्हती करायची.
अजून?
नुसते संडास करायची.
अजून?
मंदा मावशी तिला चिमटे घ्यायची वैशालीला.
का बर?
वैशाली मोठ्याने ओरडायची.
हा
मला आठवण नाही तिची.
येत आठवण नाही येत?
नाही येत.
बहीण आहे की तुझी?
गेली आता बहीण माझी घरी. घरी नेली तिला मावशीने.
तिच्या मुलीच्या घरी सोडलं ना?
हा, मुलीच्या घरी.
मग तुला पण जायचं का तिच्या मुलीच्या घरी?
नाही नाही.
नको?
नको.
कुठं जाणार मग तू?
इथं राहणार मी.
हा, शान ग माय मग.
कुठं नाही जाणार आहे. हेच आपलं घर, हेच आपलं वट्टा बाहेर बाहेर येऊन.
हा, हेच आपलं घर, हेच आपला वट्टा.
हेच वट्टा बाहेर येऊन बसायचं.
हा, माझ्या राजाला कोणी नाही, मी आहे की. कोणी कसं नाही,
आहेत ताई आहेत तिथं.
ताई आहेत ना.
हा.
शाणा आहे राकेश. हा, मग काय चाललंय मग?
बसले मस्त उन्हाला आज.
आ, इकडून बसा.
आज उन्हाला बरं वाट छान वाटतंय ना?
हो, ऊन आहे ना,
रोज
मग तू डोक्याचं का सोडलं आज?
कडकडीत ऊन आहे. ते ऊन पाठीला लागलं की बरं वाटतं.
हा ना, छान. मग दिगंबरचं दिगंबरचं गाणं बोलायचंय का?
हो, म्हणा ना,
बोल ना मग.
इथं बसून म्हणणार आहे तुम्ही.
तुम्ही म्हणायला पाहिजे, मी सांगणार.
हो, सांग ना मग, काहीतरी बोलायचं आपलं.
हा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
तर कवळं ऊन पडलंय, मस्त वाटतंय ऊन नाही का इकडं.
वल्लभ दिगंबरा
आणि जरा आणून बसवायचं, चहा पाणी झालं की आणून खाली बसवायचं, जरा छान वाटतं त्यांना.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
इकडचं वातावरण छान असतं सकाळी सकाळी तर. हा, ऊन वगैरे आहे. जुलीने तर पार चपलाच्या स्टँडवर बसायचं केले जागा. अजून वरती जाऊन बस, कशावरती तर झाडावरती बस, त्या बाबळीच्या जाऊन. हा, काय झालं का तिथं बसायला जुली? आता बोलल ऊ करल. काय झालं? काटे टोचत नाही येत का तुला पाठीला? खुर्च्या पाहिजेत बसायला. काय काय झालं? काय झालं? तसं करायचं काय? आ, गा बस. बघ की मला भांडायला लागली. काय करताय कुंभार मॅडम?
जुनच होते.
धुणं धुते झालं नाही का धुणं तुझं?
लाल मावशीच त्या आजीचं कालचं गावन
होय,
पचला गरम तर धुवून टाकायचं राहिलं ती धुतलं आज.
वच्छल आजीचं का स्वेटर धुवायचं होतं का?
हा, लाल गरम धुवायचं होतं, म्हटलं बाळाला धुवून टाक, म्हटलं टाकीन धुवून.
बर, जुट्टा घातलाय तू आज?
हा
जुट्टा घातला तू आज?
हा, रबर घातलं, रबर लावून घातला.
महागा जुट्टू घातला का तू? बघू, घातला बाई जुट्टा घातला एकदाशी केस लांबले.
हा, रबर लावलं ना मग बरोबर बसतं ते.
लांबले तुझे केस.
दुसरं म्हटलं निसटून जाईल. ते रबर लावलं मग बठाले केस झाले मग लावता येईल ते.
मोठ्याले केस झाल्यावर बरोबर. आता वाढलेच चांगले केस तुझे, वाढलेच चांगले केस, वाढतील ना?
हा हा आता वाटण केस. हा हा गजरा लावायला बाहेर आता लोक गजरा आणल्यावर ते म्हटलं लाव म्हटलं लावाच लागतं, नाही म्हणून वागत नाही.
गजरा वगैरे लावायचा आहे. हा
लावलं म्हणजे चांगलं दिसतं माणसात.
छान
मग
हाऊस आहे सगळी.
आता जुनं पिळते, नंतर औषध टाकून पिळून वाळत घालते.
वाळत घातलं की
पहिलं पिळून घेते आणि मग औषध टाकून परत पाण्यात पिळून वाळत घालते.
हम्म कुठला कुठला औषध टाकतेस दाखव
ते दादाने घेतलेलं औषध, दादाने दिलेलं आज आहे बाटली, थोडं औषध आहे त्यात, ते औषध टाकायचं आणि पिळायचं.
दाखव बघू बघू.
तुम्ही टाकता खाली ते तसलंच औषध आहे.
होय,
हा दादाने बाटली दिली मायक, मग ती टाकीत नाही.
दादानी औषध दिले का?
हा
रोज टाकताव का? होय,
रोज टाकते, रोज टाकते. हा
हे दिले का दादानी?
हा
सगळ्याच्या कपड्यात टाकताव का रोज?
टाकायचे ते नाही टाक. त्यांना आधीच म्हटलं तुमच्या कपड्याला तर अगोदर टाकीत जा, ते टाकीतच नाही, देणारच म्हणते.
हा का?
हा आणि मी टाकीते मग सगळ्याचे कपडे आपल्या
बर बर, टाकायचं. टाका, जावा जावा घेऊन जा आता, घेऊन जा
राक्षे दादाच्या. हा हा राक्षे दादाच्या यांच्या कपड्याला टाकीते मग, वास नाही येत.
भंडारीच्या वगैरे. हा, ह्याला काय म्हणतात माहितीये का?
हा थो हा
कम्फर्ट.
थोडं पाणी.
कम्फर्ट म्हणतात, कम्फर्ट.
हा कंपस म्हणतात मग दादा कंपस औषध,
काय म्हणते तर? कोणतं औषध?
कंपस औषध
कुठे शिकवले
दादानी
दादाने? कुठलं औषध सांगितले तुला?
हे औषध टाकी जा
ह्या औषधाचं नाव काय आहे?
कंपस.
होय,
हम्म म्हणजे कपडे स्वच्छ राहतात, वास येत नाही औषध कपडे टाकल्याला, कपड्याला औषध टाकलं वास येत नाही.
म्हणून ह्या औषधाचं नाव काय?
कंपस
हातात घे. काय नाव आहे?
कंपस दादाने सांगितलेले ना तेच नाव देण्यात धरायचं
हा, दादानी काय नाव सांगितलं?
कंपस.
कंपस. आणि ते काय करायचं?
धुण्याला टाकायचं,
आणि धुणं?
पिळायचं, स्वच्छ राहतं, वास येत नाही कपड्याला.
होय, हा, छान, मस्त.
हम्म
पिळा मग कपडे.
तेच ना. थोडं पाणी घेऊन पिळायचं धुणं,
टाक आता, किती टाकता बघू.
थोडं टाकायचं आपलं
बस.
बाजार. मग रोहन दादाने बी असं सांगितलेले म्हणून मी टाकते औषधात.
बर
खाली खाली आपण धुणं जायला लागलं ना मग कंचं औषध टाकायचं, किती टाकायचं मग ते बरोबर सांगते.
बर, थोडे कपडे असले की थोडं टाकायचं, जास्त कपडे असले की जास्त टाकायचं.
हो हा जास्त टाकायचं.
या मग खाली, खाली या.
खाली येते मी.
हा?
ये रे माझ्या देवा, बरं वाटेल तुला. हा, बोच करायचं नाही. आम्ही एवढे तुला लाड करतो तरी तू बोच करते का? बोच करायचं नाही, बोच करायचं नाही, गपचूप झोपायचं, म्हणजे थंडी नाही वाजणार तुला. हा, झोप छान लागेल.
तर जयश्री शिंदे या ताईंनी राजेंद्र शिंदे त्यांचे पती यांच्या पुण्यतिथीचं जेवण आपल्या वृद्धाश्रमाला दिलेलं आहे आजचं. तर आज आपण बनवलेलं आहे बटाट्याची भाजी, वांग्याची, वरण भात आणि सोनपापडी दिलेली आहे. त्यांच्यासाठी हे जेवण बनवलेलं आहे. तर ताई धन्यवाद. आणि आम्ही हेच म्हणू की सरांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद असतील तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला. म्हणा आमचा आशीर्वाद आहे,
आशीर्वाद
आशीर्वाद आहे. तर आता आपण न उशीर करता पटापट आपण जेवायला वाढू. हे घ्या वचन, हे घ्या, हे घ्या.
कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.